वाशिम जिल्हा आकांक्षित व आत्महत्याग्रस्त असल्यामुळे शेतकरी व शेतमजूर यांच्या मागण्या मंजूर कराव्या त्याकरिता निवेदन. वाशिम जिल्हा हा देशातील 115 आकांक्षित आर्थिक मागासलेला तथा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यापैकी एक आहे. या जिल्ह्यात 80 ते 90% कोरडवाहू जमीन आहे. ती विशेषतः सोयाबीन व कापूस पिकावर अवलंबून आहे. काही वर्षापासून शेती जागतिक तापमान बदलामुळे नैसर्गिक आपत्ती संकट येत आहे. त्यामुळे आत्महत्येचे प्रमाण जिल्ह्यात वाढत आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या मंजूर करून अंमलबजावणी करावी ही विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली.
मुख्यमंत्र्यांकडे निवेदन द्यायला आलो. आमचा वाशिम जिल्हा हा देशातल्या 115 आकांक्षित म्हणजे मागासलेल्या जिल्ह्यापैकी एक आहे. त्याचबरोबर आमचा जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त आहे. तुमच्याकडे नोंद आहे, कोणता पेरा आहे त्याची नोंद आहे. सरळ सरळ एकरी 10,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर तुम्ही टाकून द्या. आमच्या आंदोलनाचं पहिलं यश असं आहे की आमची स्वाक्षरी मोहीम 16 तारखेपासून सुरू झाली, ज्या दिवशीपासून नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं आणि 20 तारखेला अकोला जिल्ह्यामध्ये नीती आयोगाने मीटिंग घेऊन म्हणजे नीती आयोगाच्या आदेशानुसार कापसाला भावांतर योजना द्यायची मीटिंग झाली. त्याच्यामध्ये तिथले 2 शेतकरी त्यांनी घेतले. मग अकोला जिल्ह्याला जर कापसाच्या भावांतराची मीटिंग होते तर मग वाशिम जिल्ह्याला का होत नाही? हे वाशिम जिल्ह्याच्या आंदोलनाच्या वतीनं कारंजामध्ये आज टाकलेलं पहिलं पाऊल आहे. कारंजातलं हे पहिलं पाऊल मी स्वतः पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरण्याचा प्रयत्न करणार आहे. साधनांचा अभाव आहे आणि याचं अंतिम आंदोलन जे आहे हे फेब्रुवारीच्या मध्यापासून विधानसभेचं हिवाळी अधिवेशन इथं आटोपलं. आता आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि
मी राजू अवताडे, शेतकरी एल्गार समिती वाशिम जिल्ह्याचा अध्यक्ष. आमच्या शेतकरी एल्गार समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मिळून गेल्या 16 तारखेपासून गावोगावी जाऊन आम्ही लोकांना त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि एक सह्याची मोहीम सुरू केली. आतापर्यंत आम्ही 5 ते 5,500 शेतकऱ्यांच्या सह्या घेतल्या आणि त्या सह्याचं निवेदन आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी साहेब कारंजा लाड यांच्या मार्फतीने माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे सादर केले आहे. या निवेदनामध्ये आम्ही अशा मागण्या केलेल्या आहे की शेतकऱ्यांना भावांतरचा जो सोयाबीन आणि कापसातला फरक आहे याचे प्रत्येक प्रति एकर त्यांना 10,000 रुपये मिळावे. तेलंगणा राज्याप्रमाणे प्रति एकर 10,000 रुपये पेरणीपूर्व मिळावे. तसेच आणखी जे शेतमजुरांना किसान सन्मान निधीचा लाभ मिळावा. शेतात काम करताना शेतमजुरांचा अपघात झाल्यास शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरांना सुद्धा अपघात विमा योजनेचा लाभ मिळावा. शेतकऱ्यांच्या पिकाचे संरक्षण करण्याकरिता शेतकऱ्यांना सामूहिक कुंपण देण्यात यावे. शेतकऱ्यांना 2023-24चा पीक विमा व नैसर्गिक आपत्ती मदत मिळावी. शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी व्हावी. शेतकऱ्यांना कृषी पंपाकरिता 24 तास वीज पुरवठा करण्यात यावा. अशा एकूण आमच्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या 10 मागण्या आहे. हे 10 मागण्या जर सरकारने 30 दिवसामध्ये आमच्या पूर्ण केल्या नाही तर वाशिम जिल्ह्यातील हजारो शेतकरी महामोर्चाचे आयोजन करून महामार्गावर रस्ते अडवून रात्रंदिवस शंभू बॉर्डर दिल्लीसारखं आंदोलनसुद्धा करू शकतात. धन्यवाद.